नमस्कार मंडळी, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, मंगळागौरीच्या स्पर्धेमध्ये सासूच्या जोडीने सहभागी व्हायचे असते आणि त्यासाठी कला ही सरोजकडे विनवणी करण्यासाठी येते आणि सरोज ही त्या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यास नकार देते. आपण तेव्हा कला ही तिथून निघून जाते. त्यानंतर आपण पाहतो मंगळागौरीची पूजेची मांडणी सुरू असते, तेव्हा अद्वैत कला त्यांच्यामध्ये गोंधळ उडतो आणि त्यावेळी अद्वैत हा कलाची कळशी ओढू लागतो आणि तेव्हा ओढण्यामध्ये ती खाली पडणार. त्या ठिकाणी आदेश बांदेकर येतो आणि ती कळशी झेलतो आणि बोलतो, स्पर्धा होण्याच्या अगोदर तुम्ही दोघे सुरू झाला आहात का? आणि तो बोलतो, त्या स्पर्धेमध्ये सासूने सहभागी व्हायचं आहे. सासू म्हणजे परंपरेचा आदर्श, तर सूनबाई म्हणजे नवीन कार्याचा उत्सव. आता या स्पर्धेच्या पहिल्या भागामध्ये सासू आणि सुनेने दोघींनी मिळून पूजा ही व्यवस्थितपणे मांडायची आहे आणि तेव्हा कला आणि सरोज दोघेही तयार झालेले असतात, तर रोहिणी व नैना देखील एकत्र आलेले असतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये सासू सुनेच्या जोडीची मंगळागौरीची ही स्पर्धा कोण जिंकणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.